Good morning, Shri Swami Samarth. नवीन दिवसाची नवीन सुरुवात माझी छान अशी चहाने सुरुवात झालेली आहे. आज बनवायची आहे मस्त अशी मसालावाली मराठवाडा स्टाईलची रस्सीची भाजी आणि मस्त अशी वडी, मासवडी.
माहिती आहे लगेच तसं करतात लोक, आहे की नाही?
तर त्याच्यासाठी आईने सगळे मसाले काढून घेतलेले आहेत.
चिरून असं वाटलं असं.
मी मस्त कोथिंबीर निवडून दिली आईला ताजी ताजी. आणि आता हे जे अर्धे मसाले आहेत ना ते आपल्याला फिलिंगसाठी वापरायचे आहेत आणि अर्धे मसाले जे आहेत ते आपल्याला रस्सीसाठी वापरायचे आहेत.
कोथिंबीर इकडं आता कुटायचं याला. ताई या सगळा मसाला एकजीव करून घेतलेला आहे ना.
तर आईनं ना ते सगळे उकळीमध्ये काढायला घेतलेत. तुमच्याकडे उकळी नसेल तर तुम्ही याला मिक्सरमध्ये काढा आणि ह्याची जी संपूर्ण फुल रेसिपी जी आहे ना ते आपल्या यूट्यूब चॅनलवरनं चेकआउट करा रेसिपीच्या.
आज मस्त मासवडीची भाजी बनवायची आहे. वडी बनवून झाली आहे, आता रस्सी बनवायची आहे. आईने मला सांगितले कढीपत्ता घ्यायला. त्या बघा आमचं कढीपत्त्याचं झाड पण घराच्या जवळच आहे. हे पहा, त्याला पूर्ण फुडलं आहे पण आता वरती आले आणि खाली तर सगळे कढीपत्त्याचेच झाड आहेत. नंतर मी यातले एक दोन फांद्या ज्या आहेत त्या ताज्या ताज्या कढीपत्त्याच्या घेते आणि डायरेक्ट पानच घेते कढीपत्त्याचे खुडून. हे पहा, आत्ताच्या भाजीपुरतं आपल्याला जेवढं कढीपत्ता लागतोय तेवढा मी घेतलाय. आणि आता मस्त तुम्हाला दाखवते, मासवडी बनवून तयार आहे. आता मस्त रस्सी बनवणार आहेत.
आईने लगेच रस्सी टाकली आणि बघू शकता वडी एकदम मस्त दिसत आहे. आईने त्याला तीळ वगैरे पण लावलेले आहेत. तीळ वगैरे कसे लावायचे ते पण मी त्यात सांगितलेलं आहे. आणि एकदम मस्त अशी रस्सी वडी बनवून तयार आहे. तर आईने मस्त वडी जी आहे ना ती कट केली, बघू शकता अशा प्रकारे. साईडचा जे भाग असतो ना ते थोडासा एकसारखा येत नाही, पण बाकीचे जे भाग आहेत ना ते एकदम मस्त दिसतात. आणि बाकरवडी टाईप तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा मसाला वगैरे दिसत आहे.
बघा कशी दिसते मासवडी आहे ना.
आणि मस्त वडी जी आहे ना आईने पाडून घेतली आणि त्यानंतर लगेच ताट केले जेवणासाठी. तर आज जेवणामध्ये होतं रस्सी वडी आणि त्यानंतर शेतामधून आणली होती चिलाची भाजी.
इथं मासवडी, तर रस्सी, ज्वारीच्या भाकरी आणि आईची भाजी चंदनबट्टी.
तर ती चिलाची भाजी आहे ना तर ती आईने छान अशी स्वच्छ धुतली, उकळली, पुन्हा पाण्यामध्ये टाकली, त्यानंतर पुन्हा परतून घेतली तेल मीठ टाकून आणि मस्त ताट केलं दोघींसाठी.
मस्त मासवडीची भाजी, चपाती.
छान असं ज्वारीची भाकर आणि रस्सी वडी आणि भाजी अशी जेवण केलं. नाही गेल्या गहू काढायला शेतामध्ये.
गहू काढण्यासाठी आई, काका, मावशी, तर मी जात आहे. इकडं आलेलं आहे गहू कटायचं मशीन पण आलेलं आहे. तर मला ते पाहायचं कसं काढते. तर आता आपल्या शेतामध्ये जाते मी. शेत आमचे असे जास्त दूर नाही आहेत, जवळच आहेत. जे एक दूरचं शेत आहे ते दुसऱ्यांना करण्यासाठी दिले, त्यामुळे आता इथला लसूण वगैरे आहे. मी वाट काढत काढत शेतामध्ये जाते. तर काकाच्या त्यांचे सीताफळे आहेत, आता त्याचं सगळं पाला झडती झाले.
गहू पूर्ण कडकलाय, म्हणजे आता काढणीलाच आलाय पूर्णतः. तिकडं इकडं पूर्णतः कडीपर्यंत. हे कापसाची जी पट्टी आहे ना, त्या मोठ्या काकाची आहे, ही दुसऱ्या काकाची आहे. हे जे दिसते हिरवं ज्वारीचं ते दुसऱ्या एका काकाचं आहे. असे 5 काकाचे वेगवेगळे पट्टे पडले. त्यानंतर आमचं शेत आहे, त्यानंतर त्याच्या पलीकडे एका काकाचं आहे. तिकडे आईचं आणि त्यांचं चालू आहे गहूकडे.
इकडं आमचा गहू काढायचा चालू आहे. आई, मावशी आणि काका असे गहू काढतायत. इकडं बाजरी आहे आमची. बाजरीला आणखी जे आहे ना एक महिनाभराचा वेळ आहे आणि इकडं बाजरीला पाणी द्यायचं पण सुरू होतं. आणि काकाच्या शेतामध्ये जे गहू दाखवलं ना मी तुम्हाला, तर त्याच्यामध्ये हार्वेस्टर येणार होतं, जे ऑटोमॅटिक गहू जे आहे ना ते काढलं जातं त्याचं. तर हे बघू शकता हार्वेस्टर आलेलं आहे त्यांच्या शेतामध्ये, तर म्हणून तुम्हाला दाखवलं.
वळायला कुठून वळणार आहे? वापस चाललं काय?
तर हार्वेस्टरने ना ज्या शेतामध्ये तुम्हाला एक एक दोन दोन दिवस काम करावं लागतं ना मॅन्युअली, तर तिथे तुम्ही 5 मिनिटामध्ये ते शेत जे आहे ना तुम्ही क्लीन करू शकता आणि गहू घरामध्ये घेऊन जाऊ शकता. तर हे काकाचं जे आहे ना गहू काढण्याचं चालू होतं हार्वेस्टरने.
पायांचा गहू काढते मशीन.
तर थोडंसं मशीन जे आहे ना मी फर्स्ट टाईमच बघितले. आमच्याकडे आता 2 वर्ष 2-4 वर्षाखालापासून येऊ लागलेलं आहे. पण आता आमचा गहू जे आहे ते घरगुतीच काढत आहेत. त्यानंतर घरी आलो तर गावावरनं टरबूज आणलं होतं, तर आईने ते कट केलं. तर मी सांगत होते की टरबूज खूप छान आहे, रेड आहे, पण टेस्ट जे आहे ना ते थोडंसं कोवळ असल्यामुळं गोडी नाही आलेली. तर आईनं आणि मी टरबूज खाल्लं, एवढं काही मजा नाही आली, पण टरबूज खाल्लं. त्यानंतर आईला मी दिली आईस्क्रीम बनवलेली जी होती आपण, मस्त अशी फेटून घेतलेली आईस्क्रीम जी असते ना एकदम बेस्ट सेट झाली होती. आईला मी आईस्क्रीम काढून दिली आणि एकदम स्कूप टाईप म्हणून स्पूननीच काढली मी, भाजीचा जो स्पून असतो त्याने. आणि आई सांगत होते एकदम टेस्टी झाली होती आईस्क्रीम. तर मी आईस्क्रीम बनवायला एकदम परफेक्ट झालेले आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना अशी घरगुती आईस्क्रीम बनवून, आणि मी याच्यामध्ये ना रोज क्रश टाकलेले आहेत, चेरी टाकलेले आहेत. आईने मस्त आईस्क्रीम जी आहे ना ती एन्जॉय केली. संध्याकाळी दादा येणार होता तर दादाला पण आईस्क्रीम दिली, त्याला पण मस्त आवडली.
जेवण केल्यावर खायची असते आईस्क्रीम.
तर माझी आईस्क्रीम जी आहे ना तर ती आता गावाकडे 2-3 वेळा मी बनवलेली आहे आणि वेगवेगळ्या सणांच्या सीझनमध्ये मी वेगवेगळी आईस्क्रीम बनवत असते.
कशी झाली आई आईस्क्रीम?
तर आईने सांगता येतं की मस्त झालेली आहे. तर बघू शकता आजचा असा ब्लॉग होता, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.